नमस्कार. आज आपणा सर्वांना सांगण्यात आनंद होत आहे की माझे मागील 15-20 वर्षापासूनचे मित्र, माझे स्नेही, माझा लहान भाऊ आणि ज्यांनी थोड्याच काळामध्ये अतिशय चांगल्या कामाने अनेक लोकांना आपल्यासारखं करून घेतलं होतं, सर्वांशी मैत्रीपूर्ण व्यवहार ठेवणारे माझे मित्र अभिजीत पवार हे आज तुतारीला सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पुन्हा सन्माननीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आणि सन्माननीय आमचे नेते नजीब मुल्ला साहेब, ठाणे जिल्हाध्यक्ष सन्माननीय आनंद परांजपे साहेब यांच्या नेतृत्वात आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. तरी ठाणे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा ठाणे जिल्हाध्यक्ष या नात्याने मी त्याचं प्रथम या कार्यालयात स्वागत करतो आणि पुढच्या काळामध्ये आम्ही मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिक बळकट कसा होईल याच्यावर लक्ष केंद्रित करून येणाऱ्या महानगरपालिकामध्ये कळवा मुंब्रा या विभागातून जास्तीत जास्त नगरसेवक, तसेच ठाणे शहरातही इतर, परंतु कळवा मुंब्रा विशेष प्रेम असल्यामुळे कळवा मुंब्र्यातून जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील याकरिता आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत. याचाच एक भाग म्हणून आज अभिजीत पवार हे त्यांनी बरेच कष्ट केले, बरीच संघटना उभी केली, अनेक कार्यक्रम लाखोचा खर्च करून केले, पण त्याचं श्रेय अनेक वेळा लुटलं जात होतं. अनेक वेळा त्याच्यावरती जो मानसन्मान त्याच्या कामाला जी इज्जत किंमत मिळली पाहिजे ती भेटत नव्हती आणि या सर्व गोष्टीला कंटाळून आज अखेर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. आणि ज्या पद्धतीने आम्ही सुरुवातीला बोललो होतो की आमची म्हणजे गुलामगिरीतून मुक्तता झाली, तशीच आज फील मला वाटतं त्याला पण येत असेल. तरी मी जास्त बोलत न जाता आपणा सर्वांना अभिजीत पवार स्वतः त्यांच्या तोंडाने जे तुमचे प्रश्न असतील म्हणजे काय कसं काय सर्व गोष्टी या तो स्वतः तुम्हाला सांगेल.
काय असं कारण घडलं की तुम्ही असं पाऊल उचललं?
कारण की प्रभागाचा विकास म्हणजे प्रभागात काही कामं करायची असतात तर त्यासाठी निधी लागतो. त्याच संदर्भात सगळ्या गोष्टी होत्या. काही कालांतराने काही प्रभागातील कामं रखडलेली होती, ती कामं संपुष्टात आणायची होती, ती करायची आहेत, पूर्ण करायची आहेत, जेणेकरून तिथल्या नागरिकांना जो त्रास आहे त्या त्रासातून त्या नागरिकांची सुटका व्हावी म्हणून यासाठी दादा गटात आज आम्ही प्रवेश केलेला आहे. मी आणि माझे मित्र हेमंत वाणी त्यांच्या प्रत्येकाच्या प्रभागातील जी जी कामं पेंडिंग आहेत, जी करायची आहेत, ते आम्ही या स्वरूपातून करू.
तुम्ही आता नगरसेवकच्या पदासाठी सुद्धा इच्छुक आहात आणि तुम्ही तयारी करत आहात.
ते म्हणजे तयारी अशी चालू आहे, जर पक्षाने तिकीट दिली तर मी लढेल, तर त्या हिशोबाने ही सर्व तयारी चालू आहे. पुढे करत राहू आणि पुढं नागरिकांची कामही करत राहील. साहेब आव्हाड साहेब आव्हाड साहेब आहेत, अजून काय त्यांच्याबद्दल बाबत बोलू शकतो? हो, एखादा आता काही विकास कामं करायची असतील तर एक सत्ताधारी पक्षाचा हात हवा असतो, म्हणूनच
या वाणी साहेब आले, या.
आज दादांच्या पक्षात प्रवेश केला आहे.